हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे, माणसानी माणसाशी माणसा समवागणे. नमस्कार, मी श्वेता संजय कुमार मारडे जैन, राहणार हातीत, तालुका सांगोला, जिल्हा Solapur मधून एक स्पर्धक आज आपल्यासमोर विषय मांडते आहे, सामाजिक समरसता सर्वांगीण विकासाची संजीवनी. सामाजिक समरसता सर्वांगीण विकासाची संजीवनी. सामाजिक समरसता म्हणजे तरी काय हो? सामाजिक समरसता म्हणजे दुसरे तिसरे काही नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या मूल्यांवर आधारित संविधान लिहिले त्याचाच एक ठसा आपल्याला संकल्पनेत उमटलेला दिसून येतो. सामाजिक समरसता म्हणजे समाजात विविध घटक, धर्म, जात, पंथ, भाषा आणि संस्कृती या सगळ्यांच्या सहअस्तित्वामुळे समाजामध्ये सकारात्मक आणि चांगले सुसंवादाचे, शांततेचे वातावरण निर्माण होणे म्हणजे सामाजिक समरसता. सामाजिक समरसतेचे कार्य जणू स्थैर्य, समाजात स्थैर्य, एकोपा, आनंद, सकारात्मक वातावरण निर्माण करणे असे होते. सामाजिक समानता हा त्याचाच एक भाग. सामाजिक समानता म्हणजे समाजातील प्रत्येक व्यक्तीला समान संधी, संसाधने मिळालेत की नाही त्याची खात्री करणे, जेणेकरून समाजापासून कोणीही वंचित राहणार नाही, अशा प्रकारची विचारधारा म्हणजे सामाजिक समानता. आणि याच विचारधारांचा राजा आपल्याला इतिहासात होऊन गेला तो म्हणजे आपले राजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांचे स्वराज्याचे काम, ज्यांचे स्वराज्याची स्वरचना, स्वराज्याचे कार्य या सामाजिक समरसतेला धरून असलेले आपल्याला पाहायला मिळतात. आपण जर वाचले, ऐकले किंवा बघितले तर आपल्याला याचं उदाहरण मिळेल की त्यांचं जे राज्य होतं, स्वराज्य होतं, ते सामाजिक समरसतेला, समानतेला धरून होतं. त्यांची न्यायव्यवस्था अगदी कठोर, शासन त्यांचं अगदी कठोर, सगळ्यांना समान न्याय अशा पद्धतीचे ते राजे होते. स्त्रियांना सन्मान द्यायचे, परस्त्री बहीण समान, आणि प्रत्येक जाती धर्माच्या स्त्रीला ते समान न्याय, समान आदर, प्रेम द्यायचे. अशा प्रकारचे छत्रपती शिवाजी राजे होऊन गेले. त्यानंतर आपल्याला जर बघितलं तर आपल्या इतिहासात अनेक संतपासून अनेक विचारवंतांपर्यंतचे सगळ्यांच्या विचारांचा वारसा जर बघितला तर कुठेतरी आपल्याला सामाजिक समरसतेचे, सामाजिक समानतेचे पुरस्कर्ते असलेले सगळे विचारवंत आपल्याला पाहायला मिळतात. अशाच पद्धतीने संत तुकारामांची एक ओळ आठवते, भेदाभेद भ्रम अमंगळ, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की भेदाभेद करणे हे अमंगळ, चुकीचे आहे. म्हणजेच भगवंतापुढे सगळे समान आहेत. साने गुरुजी म्हणतात ना, प्रभूची लेकरे सारी तयाला सर्व ही प्यारी, प्रभूची लेकरे सारी तयाला सर्वही प्यारी. अशाच पद्धतीने सगळ्या समाजसुधारक आपल्या छत्रपती राजांपासून समाजसुधारकांपर्यंत सगळ्यांनी या सामाजिक समरसता या विचारांचा प्रभाव त्यांच्या आचरणात आणलेला दिसून येतो. विचार त्यांचे तसे असलेले आपल्याला दिसून येतात. म्हणजेच काय की सर्वांगीण विकास होणे हे अशा समाजाचा झाला पाहिजे हे त्या सर्वांचे म्हणणे असलेले आपल्याला दिसून येते. सर्वांगीण विकास म्हणजेच काय की सामाजिक, भावनिक, नैतिक, आर्थिक बाजूने सगळ्या बाजूने स्थैर्यतेचे वातावरण समाजात निर्माण झाले पाहिजे. अशा पद्धतीचा विचार या सर्व लोकांचा असलेला आपल्याला दिसून येतो. त्यातीलच एक समाजसुधारक आपले न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, विचारवंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजासाठी अनेक कार्य केली, समाजासाठी खूप योगदान दिले, अस्पृश्यांसाठी लढे दिले. त्यांनी महाडचा सत्याग्रह, चवदार तळ्याचा सत्याग्रह, काळाराम मंदिर सत्याग्रह, मनुस्मृती दहन अशा अनेक लोकचळवळी घडवून आणल्या, आंदोलने घडवून आणली आणि लोकांना न्याय मिळावा यासाठी त्यांनी कायम प्रयत्न केले. त्यांच्यामुळेच आज दलित समाजातील लोक मोकळा श्वास घेताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यांनी कायम न्यायाच्या बाजूने विचार केला, समानतेच्या बाजूने विचार केला. मूकनायक बहिष्कृत भारत, मूकनायक बहिष्कृत भारत, जनता आणि प्रबुद्ध भारत अशा या वृत्तपत्रातून त्यांनी शोषितांच्या न्याय व हक्कासाठी कायम आवाज उठवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नव भारताच्या उभारणीसाठी स्वातंत्र्य, समता आणि बंधुता, न्याय या तत्वांवर आधारित संविधान निर्माण करण्यामध्ये सुद्धा त्यांचा मोलाचा वाटा आहे आणि हे कोणीही नाकारू शकत नाही. तेच काम त्यांचे इतिहासात अजूनही अजरामर आणि अविस्मरणीय ठरते. 2 वर्ष 11 महिने 17 दिवस त्याच्यावर अभ्यास व चर्चा करून असे संविधान त्यांनी जे आपल्यासमोर मांडले त्यासाठी त्यांचे योगदान, त्यांचा वाटा हा सिंहाचा आणि मोलाचा आहे असे म्हटले तर कुणाला त्याच्या नाकारता येणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कायम त्यांच्या शिक्षणाचा, ज्ञानाचा उपयोग हे समाजासाठी करत आले. त्यांच्या शिक्षणाच्या पदव्या, ज्ञान, सगळ्या काही गोष्टी त्यांनी समाजाच्या व्यापकतेसाठी, समाजासाठी वापरल्या. ज्ञानाचा आणि शिक्षणाचा उपयोग समाजासाठी केला. असे हे विचारवंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हल्लीच्या काळात आपण बघतो सोशल मीडिया, TV या सगळ्या माध्यमातून आता अनेकदा इतिहास आपल्यासमोर परत परत येत आहे. आणि छत्रपती संभाजीराजे, छत्रपती शिवाजीराजे आणि अनेक आपले थोर समाजसुधारक राजाराम रोहन रॉय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा सर्व समाजसुधारकांनी हेच काम केलं की समाज हा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, समाजात सामाजिक समानता, एकता नांदली पाहिजे, सामाजिक समरसता संपूर्ण भरलेला सर्वांगीण विकासाचा समाज निर्माण झाला पाहिजे. अशा पद्धतीचे विचार त्यांचे होते. त्यांच्या लेखनातून ते विचार त्यांनी मांडले, त्यांच्या कामातून ते विचार दाखवून दिले. असे आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून तुम्ही आम्ही सुद्धा अशा पद्धतीने काम केले पाहिजे, अशा पद्धतीचा समाज निर्माण झाला पाहिजे. यासाठी आपण तुम्हा आम्ही तरुण तरुणींनी, विद्यार्थ्यांनी, नागरिकांनी कायम सामाजिक समरसतेच्या विचारांचा वारसा पुढे चालवला पाहिजे आणि म्हटले पाहिजे, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, कुणाना व्यर्थ हिनवावे, कुणाना व्यर्थ शिनवावे, समस्ता बंधू मानावे, जगाला प्रेम अर्पावे. या प्रार्थनेच्या ओळी मनात ठेवून, संविधान मनामध्ये जागे ठेवून जर आपण प्रत्येकाने वागलो, आपली वागणूक आचरण याप्रमाणे ठेवले तर आपल्या समाजात सामाजिक समरसता आणि सर्वांगीण विकासाने भरलेला समाज आपल्याला बघता येईल, यात काही शंका नाही. तर एवढे बोलून मी माझे विचार, माझे भाषण इथे संपवते. पुनश्च एकदा डॉक्टर babasahebambedkar यांच्या विचारांना, यांच्या स्मृतींना, यांच्या आठवणींना आणि यांच्या कार्याला, त्यांच्या सर्व सर्व योगदानाला अभिवादन करून मी माझे भाषण इथंच थांबवते. जय हिंद, जय भारत.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.